सगळ्यांना मारो जय सेवालाल. स्वागत છે તમારું Nayak Bhau YouTube channel पे. मैं તમારો श्रावण Nayak स्वागत करू छे एक नवीन ब्लॉग में. आज ब्लॉग છે शिवरात्रि निमित्त, कालेन शिवरात्रि निमित्त आसोलार दर्शन कीधेचा. तो आज आपण पुजदेन दनकेश्वर किंवा कार्ला ये दोही देवस्थानेर दर्शन करेवाळा. तो ब्लॉग एन एंड लगस देखो जो तमेन भी ये ब्लॉग में दर्शन करेवाळा. आणि चालो पछ मऊचू रेडी, मित्रमंडळी भी आयवाळाचं सोबत. तो चालो रेडी वा आणि निकळा कार्ला किंवा दनकेश्वर सारू. चालो फायनली वेगेचा आपण रेडी. तो चालो दर्शने सारू निकळा आपण. तमेन भी करावचा ये ब्लॉग में दर्शन मित्रमंडळी आपल्यासोबत. तो चालो आप निकळे वाळाचा. तो चालो
फायनली घरती निकळ गया हम. निकळते बराबर लागत हमें घाटे में मंदिर सेवालाल महाराज जगदंबा याडीर मंदिर बंधुर आशीर्वाद लेन बडा अंग. आणि तो हमें घरतीच निकळेन खूप टाइम होतो. तो हम दनकेश्वर आणि कार्ला ठरायते, पण दनकेश्वर कॅन्सल करना फक्त कार्लान जावळचा, कारण की तडको खूप येको. हम घरतीच खूप लेट निकळ गे और येथी तडको भी खूप येगो हमें जाय सारूच. तो अब फक्त कार्लार करा दर्शन. चालो कशेच माहोल जो देखा आणि तमेन बी दगडाचा आणि कार्लार दर्शन तमेन बी करावाचा. चालो तो फायनली पुजगेचा आपण कार्लान. कार्लान जाते जो बराबर कमान लागायचं पाहिलंच. तो चालो जावा मंदिरे. देख सको जो अंगाच कतरा भीड़ छ, भयंकर भीड़ पब्लिक आमेली छ. तो चालो करा दर्शन. आतिथी जायचं आपण उच, तो आतिथी सीढ़ी लागायचं उ देख रो उच्च मंदिर वो तो जायचं आपण ये सीढ़ी होती. तो चालो जावा उच्च करा मंदिर दर्शन. फायनली चढ जा आपण उच्च आवगे मंदिर है भाई.
हाँ काय.
ईच कृष्णजीरो मंदिर. तो चालो मंदिर तमेन करावचो दर्शन. माई जाते बराबर कई साल पुरानो मंदिर दिसावचं आणि कृष्णजीर मूर्ति भी खूब सुंदर छ मस्त. तो चालो तमेन दखाडूच मूर्ति.
कृष्णजीर मन दर्शन लेर नंतर समोरच र गुरुजीर फोटो वत दर्शन लीधे! गुरुजीर दर्शन लेर नंतर वर साइडेन छ जगदंबा देवी मंदिर, तो वतई भी जगदंबा देवी कने खूब गर्दी रहत, वतई लेलदे दर्शन! जगदंबा देवी दर्शन लेर नंतर उच अजिक जायर हमेन हनुमानजी मंदिर दर्शन करे सारू, तो उच गे तडके भयंकर गर्मी वेरी थी, तो आते भयंकर गर्दी र, तो चालो करा हनुमानजी दर्शन! दर्शन करे नंतर हम जारेचा हेट आणि देख सको छो पब्लिक कतरी वाढगी छ, भयंकर वाढगी छ! फायनली दर्शन वेगोच हमारो, तो चालो आप देखा yatra, तमेन भी दखड़ाचा आपकणेर yatra कशी भरा मेली जोगण अन जबरदस्त मस्त भराईच yatra आपकणेर अन गर्दी भी अतरी जबरदस्त छ की भयंकर पब्लिक छ! अतरा तडको रेनताणी अतरी पब्लिक आमेली छ की हम दी ते दी एक तास वेगे जात पब्लिक देख रे जात, वाढतीच जारीच पब्लिक, वाढतीच जारी, भयंकर भीड़ छ! हे देख सको छो आंगच आकाश पाळणा नो लाग मेले छ! आपकण jatra भी जबरदस्त मोट भराई छ! तो चालो आकाश पाळणा गिकाश पाळणा देखा! चॅनल कोई नवीन हो तो चॅनल जल्दी जल्दी Subscribe करो, लाइक शेयर करो। आणि चालो पछ तडके रीती हम भी थोड़ा जल्दी जोर का लीधे yatra में। अब जावाचा थोड़ा तडको भयंकर लागरो छ, तो जावा काहीतरी थंडो बर्फ खावा, गोळा खावा कारण की मित्रांनो, तो चालो खावा गोळा! गोळा खायर नंतर हम निकळ गेचा बाहर जाय सारू, तो मार मित्रेर छप चापरू सारू खेळणी लेर काहीतरी, तो लेलदे ट्रॅक्टर आणि एक बावला! तो ट्रॅक्टर आणि बावला लेन तर निकळे घरे सम आवगे पुसत आणि रस्ता ते जातो जातोच हमेन वरुडेन एक महादेव मंदिर लागत तो वत महाप्रसाद चालू रहतो, दर्शन भी कर लीधे आणि महाप्रसादेर भी लाभ उठा लीधे! तो चालो महाप्रसाद लाचा!
फायनली महाशिवरात्री निमित्त Karala Darshan ठराय थे हम आणि दनकेश्वर भी ठराय थे, पण घरतीच निकळेन लेट वेगी. वरेती तडको भी जबरदस्त होतो हमेन, तो वरेती दर्शन फक्त कारलारच किदे. आणि कारलान भी यात्री जबरदस्त भीड र, आत्री भीड रेनताण भी हमार खूप मस्त दर्शन वेगो, हमें दर्शन करेन भी म्हणो. आणि आत्राच की yatra में हम काही थांबे कोणी, थोडशेकच yatra देखे, तडको जबरदस्त र, वरेती काही थांबे कोणी हम. yatra भी तमेन थोडा दिखाड़ो छु आणि दर्शन भी कशेक किदो जोगण भी दकाळायचा. आणि ब्लॉग कशेक वाटो जोगण कमेंट में फिक्स करा. असे नवनवीन ब्लॉग तमा मुंड्या आते रहिए. चॅनल कोई सबस्क्राइब ना किदो तो जल्दी न जल्दी सबस्क्राइब करो. तो ये ब्लॉग एंड करू आताच. जय सेवालाल.